नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक हा अप्पूला एका पार्कमध्ये घेऊन येतो आणि नेत्राला जेव्हा लो फील होतं ना तेव्हा ती ह्याच पार्कमध्ये येते असं तो अप्पूला सांगत असतो. त्यानंतर अप्पू नेत्रा त्यांचा ऐकेल अशी आशा करत असते. तितक्यातच तिथे अप्पूला नेत्रा तिथे बसलेली दिसते. ते पाहतात आणि ते दोघेही नेत्राकडे जातात. नेत्राही त्या दोघांना पाहते आणि हे इथे का आले असतील असा विचार करत असते आणि रडण्याचं नाटक करू लागते. अप्पू आणि शशांक नेत्राजवळ येतात तेव्हा ती त्यांना विचारते, तुम्ही इथे का आला आहात? हॉस्पिटलमध्ये तुम्ही जो अपमान केला तो कमी वाटला का? म्हणूनच तुमची बायको इथे, तुमची बायको माझा अपमान करायला आणखी तुम्हाला इथे घेऊन आली आहे. अजून काही ऐकवायचं राहिलं आहे का असं शशांकला विचारू लागते. अप्पू आणि शशांक गप्प होतात आणि शशांक हा नेत्राजवळ येऊन बसतो आणि आम्ही तुमची माफी मागायला आलोय असं सांगत असतो. त्यावर नेत्रा म्हणते, तुमच्या घरचे सगळे प्रॉब्लेम बाजूला ठेवून तुम्ही चक्क माझी माफी मागायला आला आहात, हे शक्यच नाही असं म्हणू लागते. त्यावर अप्पू म्हणते, खरंच आम्ही तुझी मनापासून माफी मागायला आलेलो आहोत. तेव्हा नेत्रा म्हणत असते, मी तुझ्याशी बोलत नाहीये. त्यावर शशांक नेत्राला म्हणतो, हॉस्पिटलमध्ये मानसी वहिनी आजारी होता त्यामुळे त्या ओघातून हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे मी तुझी माफी मागतो, I am really sorry. त्यावर नेत्रा आश्चर्याने म्हणते, तुम्हाला अशी उपरती कशी झाली? त्यावर शशांक म्हणत असतो, मी स्पष्टपणेच बोलतो, आम्हाला कौशिक सरांकडून कळालेलं आहे की तुझा आणि मानसी वहिनींचा ब्लड ग्रुप एकच आहे आणि मानसी वहिनींना ब्लडची खूप गरज आहे, त्यामुळे आम्हाला तुझ्या मदतीची गरज हवी आहे असं नेत्राला सांगत असतो. त्यावर नेत्रा म्हणते की म्हणजे तुम्हाला माझ्या मदतीची गरज आहे म्हणून तर तुम्ही इथे आला आहात. तुम्ही माझ्याशी जे वागलात त्याच्याबद्दल तुमच्या मनात जरासुद्धा गिल्ट नाही, तरीच म्हणलं तुम्ही इथे कसं काय आलात? एरवी पदोपदी माझा अपमान करणारे चक्क मला सॉरी म्हणतायत असं शशांकला ऐकवते. तरी इकडे माही सुहाला मानसीने बाळाची काळजी घ्यायला त्या नेत्राला का सांगितलं असेल अशा विचारत असतात. आणि आता पण नेत्राचा ब्लड ग्रुप त्या मानसीच्या ब्लड ग्रुपशी मॅच होतोय, सगळे प्रश्न येऊन त्या नेत्राशीच का थांबतात असं रडतच सांगतात. अमेयही खूप रडवू लागतो आणि सुहाला सांगत असतो, मानसीला वेळेवर रक्त मिळेल ना असं काळजीने तिला विचारू लागतो. त्यावर सुहा सांगू लागते, बाळा असा धीर सोडू नकोस, तूच असा धीर सोडलास तर माईंनी आणि दादांनी कोणाकडे बघायचं? आणि त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अमेय म्हणत असतो की आमचं बाळ या जगामध्ये आलं आहे ना, मी आणि मानसीने ठरवलं होतं त्याला खूप शिकवायचं आणि खूप मोठं करायचं, ही स्वप्न आम्ही दोघांनी पाहिली आहेत. मग मानसी बाळासाठी परत येईल म्हणून खूप रडू लागतो. सुहा ही अमेयला प्रेमाने मिठी मारते आणि त्याची समजूत काढत असते. तर इकडे अप्पू ही नेत्राजवळ हात जोडत आत्ता मानसी वहिनीचा जीव महत्वाचा आहे असं तिला म्हणत असते. त्यावर प्लीज आमच्याबरोबर चल अशी म्हणत असते. त्यावर नेत्रा म्हणते, मी काय रोबोट नाही की तुमच्या सगळ्या ऑर्डर्स मी फॉलो करू शकते, तुम्ही माझ्यासारखा अपमान करताय. त्यावर शशांक म्हणत असतो, मी तुझा अपमान केलेला नाहीये, तू वाटलं तर मला हवी ती शिक्षा दे, पण तुला आता एका माणसाचा जीव वाचवण्याची संधी मिळत आहे असं नेत्राला सांगत असतो. अप्पू पुन्हा मानसी वहिनीच्या प्लेटलेट्स कमी झाल्या आहेत, तिचा खूप ब्लड लॉस झाला आहे आणि तू प्लीज मानसी वहिनीसाठी ब्लड डोनेट कर अशी नेत्राला विनंती करू लागते. हे पाहून शशांक देखील नेत्रासमोर हात जोडून तिला विनंती करत असतो. नेत्रा मात्र इथे गप्प होते आणि अप्पू आणि शशांक एकमेकांकडे पाहत राहतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर हे बाहेर आलेले असतात आणि म्हणतात, तुमच्या डोनरला लवकरात लवकर बोलवा, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे, जास्तीत जास्त 2 तास. त्यावर अमेय म्हणतो, प्लीज मॅडम आम्हाला थोडासा वेळ द्या. तेव्हा डॉक्टर म्हणत असतात, तुम्ही जेवढा जास्त वेळ कराल तेवढा पेशंटच्या जीवाचा धोका वाढू शकतो असे बोलतात आणि आतमध्ये निघून जातात. त्यावर सुहा म्हणत असते, तू शशांकला फोन कर आणि त्याला सांग फक्त नेत्रावरती अवलंबून आपल्याला राहता येणार नाही, आपल्याला दुसरा सुद्धा पर्याय शोधावा लागेल. तर दुसरीकडे नेत्रा असा विचार करत असते की देवाने मला माझ्या अपमानाचा वचपा काढायला हे सगळं घडवून आणलं असेल आणि त्याची मला आता सुवर्णसंधी दिलेली आहे, तरी मी आता या कानिटकरांना आयुष्यभर मी माझ्या उपकारांच्या ओझ्याखाली ठेवू शकते. तेवढ्यात अप्पू ही नेत्राजवळ येते आणि म्हणते की नेत्राताई, तू यामध्ये वेळ घालवू नकोस, तू प्लीज आमच्यासोबत चल म्हणून सांगत असते. तितक्यात शशांकला अमयचा फोन येतो. त्यानंतर अप्पू हा नेत्राचा हातात हात घेत, अमयदादाचा फोन आला आहे म्हणजे काहीतरी नक्कीच इमर्जन्सी असणार, तू आमच्यासोबत चल ना असं तिला विनंती करत असते. त्यावेळेला नेत्रा मनामध्ये म्हणत असते, शशांक हा लांब गेला आहे आणि हीच ती वेळ आहे. त्या अपूर्वाला तिची जागा दाखवून तिने आजपर्यंत तुझ्याकडून सगळं हिरावून घेतलेलं आहे, त्या अपूर्वाला तुझ्या पाया पडायला लाव अशी मनाशी बोलत असते. त्यावेळेला नेत्रा अप्पूला म्हणत असते, तू किती सेल्फिश आहे, जेव्हा तुला माझी गरज असतेस तेव्हा तू हात जोडतेस आणि नंतर तू मला हकलून देतेस, तुला गरज असली की तू मला जवळ करते आणि नंतर तू मला हकलून देतेस, किती लबाड आहेस ना हे मला आता चांगलंच माहीत आहे असं अप्पूला ऐकवत असते. त्यावर अप्पू म्हणत असते, आपण ते नंतर बघूया, आधी मानसी वहिनींचा जीव वाचवूयात, तू प्लीज आमच्यासोबत चल ना अशी रिक्वेस्ट करू लागते. त्यावर नेत्रा म्हणत असते, ती मानसी जगली काय आणि मेली काय मला काही सुद्धा फरक पडत नाही. ते ऐकून अप्पूला धक्काच बसतो. त्यावर नेत्रा म्हणत असते, मला फक्त एकाच गोष्टीचं फरक पडतो की शशांक सर माझ्याबद्दल कसे बोलतात आणि कसे वागतात, आणि तू शशांक सरांच्या मनातील माझी इमेज पूर्णपणे खराब केलेली आहेस. त्यावर अप्पू म्हणत असते, मी तुला त्या सगळ्या गोष्टींबद्दल सॉरी म्हणते, तू मला हवी ती शिक्षा दे, पण तू आता माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चल. त्यावर नेत्रा ही तोऱ्यातच बोलत असते, माझ्या अपमानांचा हिशोब झाल्याशिवाय मी कुठेही येणार नाहीये आणि त्या अपमानांचा हिशोब मी आताच चुकता करणार, माझ्या पाया पड, नाक रगड आणि मला सॉरी म्हण, असं ती अप्पूला म्हणत असते. ते ऐकून अप्पूला धक्काच बसलेला असतो. त्यावर नेत्रा अप्पूला म्हणत असते की तुला माझे पाय धरायला जमणार नाहीयेत ना, हेच तुझं त्यांच्या फॅमिलीवरचं आणि त्यांच्यावरचं प्रेम आहे का? तू तुझा इगो बाजूला ठेवू शकत नाहीयेस का? तू तुझा इगो धरायचा आणि मी माझा अपमान विसरून जायचा, हा कुठला रूल आहे? त्यामुळे तू इथून निघून जा, नाही तर मग तू माझे पाय धर, मी कुठेही येणार नाही, असं अप्पूला ती स्पष्टपणे सांगत असते. त्यानंतर अप्पूही विचार करत असते की मी माईला प्रॉमिस केलं आहे की येताना मी नेत्राताईला घेऊनच येणार आहे, मी मानसी वहिनीला काहीही होऊन देणार नाही, त्यामुळे मला नेत्राला सॉरी म्हणायलाच हवं, असं मनाशी बोलत असते. तर नेत्रा अप्पूकडे येत म्हणत असते की जर तुला जमणार नसेल माझा वेळ वाया घालवू नकोस आणि दोघेही इथून निघून जा, असं नेत्रा अप्पूला सांगत असते. त्यावर अप्पूही गुडघे टेकून नेत्राच्या समोर खाली बसते आणि हात जोडून, नेत्राताई आत्तापर्यंत मी तुला जे काही बोलले त्याच्यासाठी I am sorry असं म्हणते, पण हे तू प्लीज विसर आणि मानसी वहिनीसाठी आमच्यासोबत चल, असं नाक रगडून ती नेत्राची माफी मागत असते. त्यावर नेत्रा म्हणत असते, आता कळालं ना तुझी लायकी माझ्या पायाशी आहे ते, असं रागानेच अप्पूकडे पाहत म्हणत असते. हे सगळं बघून अप्पूला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे देखील शशांकचं फोनवरनं बोलणं झालेलं असतं आणि तो मागे वळून पाहतो तर अप्पू ही नेत्राच्या पाया पडत असते. तर नेत्राची नजर तिरकी जाते आणि शशांक तिला पाहतो हे समजताच लगेचच ती अप्पूला विचारते आणि नाटकं करत तिला माहीत असतं शशांक तिथे येणार आहे. तेवढ्यात शशांक तिथे येतो आणि ती म्हणते, अप्पू तू काय करतेस, मी तुला इतकी निष्ठुर वाटले का? मी मानसी वहिनींना रक्त देणार आहे, त्यासाठी तुला माझे पाय धरण्याची गरज नाहीये. आणि मुद्दामच अप्पूचे डोळे पुसत तिला प्रेमाने मिठी मारते आणि मानसी वहिनींना काही होणार नाही, तू शांत हो असं म्हणून पाठीवरून हात फिरवत असते. तेव्हा शशांक हा कुकीला फोन करण्यासाठी बाजूला निघून जातो. तेव्हा लगेच नेत्राही अप्पूला म्हणत असते, शशांक हा फक्त माझा आहे. आणि इकडे शशांकने कुकीला फोन केल्यावर कुकी हा देवाचे आभार मानतो, देवच पावला असा म्हणतो आणि नेत्राला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. शशांक मागे असतो आणि अप्पू त्याच्याजवळ खूप रडू लागते. शशांक अप्पूला विचारतो, तुला काय झालं आहे, आणि तिला मिठी मारून तिला शांत करत असतो. शशांक हा अप्पूला म्हणत असतो की तुला नेत्राने मुद्दामहून तिच्या पाया पडायला लावला आहे ना, असं विचारत असतो.
त्यावर अप्पू विचार करत असते, मी ह्याला सांगितलं तर हा परत नेत्राला काहीतरी म्हणेल, पण आता आपल्याला मानसीचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचा त्रास मानसी वहिनींना होईल. त्यावर शशांक म्हणतो, खरं सांग असं पुन्हा विचारतो. त्यावर अप्पू म्हणत असते, मलाच असं वाटलं की आत्तापर्यंत मी तिला खूप काही बोललेली आहे आणि ती माझी मोठीच बहीण आहे आणि म्हणूनच मी तिच्या पाया पडले. तिच्या पाया पडलं तर काय हरकत आहे असं शशांकला सांगत असते. नंतर शशांक हा अप्पूला घेऊन तिथून निघून जातो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये कुकी घेऊन नेत्राला आलेला असतो आणि माईंना नेत्रा ही रक्त द्यायला तयार आहे असं सांगत असतो. माई हात जोडतच नेत्रा तुझे खूप उपकार झाले असे म्हणत असतात. तर इकडे अमेय सुद्धा नेत्रा तुझे मी उपकार आयुष्यभर विसरणार नाही असं हात जोडून तिला म्हणत असतो. सुहा आई सुद्धा नेत्राचे आभार मानते. तर माई अपूला म्हणत असतात की तुझी बहीण सुद्धा तुझ्यासारखीच आहे, आम्ही तिला इतके बोललो तरी ती सुद्धा तयार झाली असं हात जोडतच अपूला म्हणत असतात. त्यावर शशांक नेत्राला thank you असं म्हणतो. त्यावर नेत्राही मुद्दामच म्हणत असते, मी एवढं काही केलेलं नाहीये, तुम्ही परक्यासारखे मला आभार काय म्हणताय, मी ह्या फॅमिलीला मी माझीच फॅमिली मानते, त्यामुळे मी इतकं तर करूच शकते असं सगळ्यांना सांगत असते. तिरक्या नजरेने अप्पूकडे पाहत मी या गोष्टीचं कसं भांडवल करते बघच असं म्हणून मनोमन बोलत असते. तितक्या डॉक्टर बाहेर येतात आणि ब्लडची अरेंजमेंट झाली का असं विचारत असतात. तेवढ्यात अमेय हो म्हणून सांगतो आणि नेत्राला लगेच टेस्टसाठी आत नेलं जातं. माई सुहाला म्हणत असतात, बरं झालं आता माझी मानसी वाचेल. त्यावर सुहा म्हणत असते, मानसीला काहीच होणार नाही. तर इकडे कुकी हा ICU रूमकडे बघत असतो तेव्हा त्याला मानसीचे पल्स रेट लो होत आहेत हे दिसून येत असतं. तो खूपच घाबरून जातो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नेत्रा ही 2-4 दिवसांसाठी आराम करण्यासाठी कानिटकरांच्या घरी आलेली असते. त्यावर नेत्रा अप्पूला म्हणत असते, 2-4 दिवसात काय एकाच दिवशी परिस्थिती बदलत असते आणि मी आता काय काय करते ते तू बघच, मी लवकरात लवकर शशांकच्या रूममध्ये असेल आणि तू रूमच्या बाहेर काय कानिटकरवाड्यांच्या बाहेरच असशील असं तोऱ्याने सांगत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.